नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मुक्ता सागरला म्हणत असते, इतक्या गोड मुलीचा असा बाबा असूच शकत नाही. आता मात्र सागरला खूप राग येतो. तो मुक्ताचा हात जोरात पकडतो आणि म्हणतो, जेव्हा खरं समजेल ना तेव्हा पायाखालची जमीन सरकून जाईल. असे म्हणून आता तो मुक्ताला रागानेच लोटतो आणि बाहेर निघून जातो. तेव्हा मुक्ता बोलते, बापरे हे काय होतं, हे असे कसे वागतायत? तेव्हा सागर इथे आता बाहेर हॉलमध्ये आलेला असतो आणि म्हणतो, ही कोण मला बोलणारी, एवढ्या गोड मुलीचा मी बाप असू शकत नाही अशी म्हणणारी ही कोण? असे म्हणून आता सागर रागातच ग्लास फेकू लागतो. तेव्हा मुक्ता पळतच बाहेर येते आणि म्हणते, काय करताय तुम्ही, अहो काय करताय असं? तेव्हा लगेच सागर म्हणतो, माझं घर आहे आणि ती मुलगी पण माझी. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, मग फोडा ना, अजून काय फोडायचंय, किती ग्लास फोडायचे ते फोडा. तेव्हा आता सागर पुन्हा एक ग्लास फोडतो. तेव्हा मुक्ता म्हणते, मला ना खूप राग येतोय. असे म्हणून आता मुक्ता रागानेच निघून जाते. तेव्हा इंद्रा तिथे येते. तर इंद्रा सागरकडे बघते तर सागर हा खूप चिडलेला असतो, खूप रागीट असा स्वभावाचा तो त्या ग्लासकडे बघत असतो. त्याला वर्धनचे ते बोलणे आठवते की सई ही तुझी मुलगी नाही आणि लवकरात लवकर मी तुझ्यापासून तिला तोडणार आहे. तेव्हा आता सागर तो ग्लासचा काचेचा तुकडा हातात घेतो आणि स्वतःच्या हाताला जखम करतो. तेवढ्यात इंद्रा पळते आणि म्हणते, अरे किती लागलंय, काय केलं सागऱ्या हे तू, चल बरं किती रक्त येतंय, चल पटकन इकडे बैस इथे, काय करत होता हे, अरे फुटलेला ग्लास जोडायला जात होता का, तुटलेलं कुठे जोडता येतं का रे? आणि तुला सांगते, सई झाली तेव्हा तू किती खुश झाला होता, तुझ्याकडे पगाराचे होते तेवढे पैशात तू पेढे आणले होते, मग आता काय एवढा रागराग करतो रे, हे सगळं घर आम्ही आज तिच्या नावावर केलंय. तेव्हा आता सागर लगेच जागेवरती उठून उभी राहतो आणि म्हणतो, काय घर नावावरती केलं? तेव्हा इंद्रा बोलते, हो आम्ही हे सगळं घर तिच्या नावावरती केलंय, कारण आम्हाला तिची काळजी वाटते रे. रडत रडत सगळ्यांना सांगते की पप्पाचं माझ्यावरती प्रेम नाहीये, माझ्या पप्पाचं माझ्यावरती प्रेम नाहीये, म्हणून काळजी वाटते रे. तेव्हा सागर बोलतो, तसं काही नाहीये. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, अरे ती जुनी आई ती तर नाव घेण्याच्या लायकीचीच नाही आणि या नव्या आईचा अजून माझा तिच्यावरती विश्वास नाही, म्हणून आम्ही ठरवलं हे घर तिच्या नावावरती करायचं. उद्या परत तिने म्हणायला नको या घरात माझं कोणी असं नाहीये, आदित्य तर आमचा राहिलाच नाही, पण सई तर या घरची वारस येणार आहे सागर. आम्ही दोघांनी हे घर उभं केलं तेव्हा तुझ्याकडे पैसे आल्यानंतर तू म्हणाला की आपण हे घर विकू आणि बंगला घेऊ, पण तुझ्या पप्पांनी ऐकलं नाही, कारण की हे घर त्यांच्यासाठी काळजाचा तुकडा आहे आणि हाच काळजाचा तुकडा आम्ही सईच्या नावावरती केलाय. पोरा तुला खूप दिवसापासून मनातलं एक सांगायचंय मला.
तर तेवढ्यात आता मुक्ता बाहेर आलेली असते, ती या दोघांचं सर्व बोलणं ऐकत असते. तेव्हा इंदिरा बोलते, मी तुला सांगते, मी एक आई आहे, पण मला तुझ्याबरोबर बोलायची भीती वाटते रे, हे बरोबर नाही आहे. सगळ्यांना तुझा आदर वाटायला पाहिजे, पण सगळे तुला घाबरतात. आता तू लहान नाही राहिला, आता तू मोठा झालाय. तुला एक सांगते की तू आम्हाला जेवढं काही बोलायचंय तेवढं बोल, भांडायचंय ना तेवढं भांड, पण प्लीज त्या पोरीशी असं वागू नको रे. तिला प्रेम दे, ती प्रेमासाठी तडफडते रे, माझी मासोली प्रेमासाठी तडफडते, तिच्याशी असं वागू नको. आता मुक्तालाही हे सर्व बोलणं ऐकून खूप वाईट वाटत असते. तर ती सागरकडे बघत असते. तरी ते सागरलाही आईचे हे सर्व बोलणं ऐकल्यानंतर त्याच्याही डोळ्यातून अश्रू येत असतात. आता इंद्र रडतच आतमध्ये जाते. तर सागर म्हणतो, या घरातील ना माणसांचा खरंच तिच्यात खूप जीव आहे, पण ती जर आमची नसेलच तर मला सगळं काही जाणून घ्यावं लागेल, नेमकं सई कुणाची मुलगी आहे. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी सागर ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेला असतो. तो डॉक्टरांबरोबर ती फोनवर बोलत असतो की तुम्ही सांगितले ते सगळे सॅम्पल मी घेऊन येणार आहे. तेवढ्यात मुक्ता आणि सई धावतच ट्रेन ट्रेन खेळत येतात. तेव्हा सई बोलते, मुक्ताई मला तू खूप आवडते, तू माझ्याशी गोड बोलते ना म्हणून. तेव्हा मुक्ता बोलते, माझ्या गोडंबाबरोबर कोण तिखट वागू शकेल. तेव्हा सई म्हणते, गोडंबा म्हणजे काय गं? मुक्ता बोलते, कैरीचं असतं ते, माधवी आजूला बनवायला सांगेन, तिला खूप छान येतं. तेव्हा सागर लगेच ते दोघींचं बोलणं शांतपणे ऐकत असतो. तेव्हा सई म्हणते, मुक्ताई चल ना अजून एक राऊंड खेळू ना. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे, पण लगेच ब्रेकफास्ट करायचा चल, असे म्हणून आता ते दोघेही बाहेर जातात. तर आता इथे सागर सईचा केस घेऊन आलेला असतो डॉक्टरांकडे. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, आणले का तुम्ही सॅम्पल, काय नाव आहे? तेव्हा सागर बोलतो, सई सागर कोळी. तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, अहो पण ही तर तुमचीच मुलगी आहे ना, मग का डी एन ए टेस्ट करताय तुम्ही? तेव्हा सागरला आता हर्षवर्धनचे बोलणे आठवत असते. तेव्हा तो म्हणतो, आहे काहीतरी पर्सनल गोष्टी, त्या मी शेअर नाही करू शकत, मला लवकरात लवकर रिपोर्ट हवे. तेव्हा डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, या काही मी तुम्हाला टेस्ट कराव्या लागतील त्या लिहून दिल्या आहेत, त्या सगळ्या टेस्ट करून या तुम्ही आणि तुमचं रक्तही द्या. तेव्हा लगेच सागरला आठवतं की हर्षवर्धन म्हणत असतो, सई ही सागर कोळी नसून हर्षवर्धन अधिकारी आहे आणि मी लवकरच तुझ्यापासून तिला तोडणार आहे. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, मला सत्य जाणूनच घ्यावं लागेल, नेमकं सई ही कुणाची मुलगी आहे. त्यानंतर इथे मुक्ताने बापू काकांसाठी गरमागरम असं चहा करून आणलेला असतो आणि ती बापूंना बोलते, बापू पटकन प्या आणि मला सांगा बरं कसा झालाय चहा. तेव्हा बापू काका बोलतात, वा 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 सुनबाई खरंच खूप छान झालाय, कुठून आणली चहापत्ती? तेव्हा मुक्ता बोलते, माझ्या बाबांच्या बागेतून आणली. तेव्हा बापू काका बोलतात, म्हणूनच अजून काही बोलायचंय का? तेव्हा मुक्ता बोलते, मला ना असं वाटतं आपण सागरवर हा जो काही बहिष्कार टाकलाय ना बापू, तो मागे घेऊ. तेव्हा बापू काका बोलतात, कशाला, नको नको, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा मुक्ता बोलते, पण त्यांना हे कळायला हवं ना, ते माझ्या घरी जाऊन मस्त छान जेवताय, इस्त्री करताय, सगळे लाड पुरवतायत आणि वरतून मला सुनवतायत. तर इथे आता दवाखान्यात सागर हा टेस्ट करण्यासाठी इथे बाहेर आलेला असतो. तेव्हा तो बघतो तर एक मुलगी तिच्या बाबांकडे हट्ट करत असते, बाबा प्लीज तुम्ही आतमध्ये नका ना जाऊ, मला भीती वाटते, मला तुमच्यासोबत थांबायचे.
तेव्हा तिचा बाबा बोलतो की हो बाळा, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. आता हे सर्व बघून सागरलाही सईबद्दल घालवलेले आनंदाचे सर्व काही क्षण आठवत असतात. सई त्याच्याबरोबर किती खुश राहायची आणि इंद्राचीही ती बोलणे आठवते की त्या पोरीबरोबर असं वागत जाऊ नको, प्रेमासाठी तडफडते ती. आता मात्र सागरला खूपच वाईट वाटतं. ते आता मुक्ता बापू काकांना सर्व काही सांगत असते. सागर तिकडे जेवायला जातो, इस्त्री करतो, तेवढ्यात इंद्रा येते आणि म्हणते, काय ग झाले का कान भरून झाले, काय झालं माझ्या लेकाला खाऊ घातलं तर? आणि काय ग तुला जर तुझ्या घरचं जेवण सोडून माझ्या हातचं सगळं काही खायला दिलं तर तू खाशील? माझा पोरगा इथे मांसमच्छी सोडून तुझ्या घरचं जेवण जेवतोय, किती वाईट वाटतंय मला. तेव्हा बापू काका बोलतात, किती बोलते इंद्रा तू, ते घरातले सर्व कोयते फेकून दे आणि तुझी जीभच पुरेशी. ती पोरगी तुझ्या पोराच्या फायद्याबद्दलच बोलत होती. सुनबाई तू जा, असे आता बापू काका मुक्ताला बोलतात. तेव्हा इंद्रा म्हणते, मी तुम्हाला सांगते सगळा राग सोडा, त्या एकशे एक वालीने खानावळ सुरू केली, अहो डबे देते ती माझ्या पोराला, अशाने माझ्या पोराला माझ्यापासून दूर करेल होती, मला नाहीतर मलाच उपाशी ठेवा. त्यांना लगेच बापू काका बोलतात, अगं इंद्रा असं कुठं होतं का? सुनबाई ही तेच सांगत होती की सागरची शिक्षा मागे घ्या, मम्मी पण जेवत नाही म्हणून. तेव्हा इंद्रा म्हणते, हो का, मग आधी का बोलले नाही, मी छान छान जेवू घातलं असतं ना त्याला. चला बरं मी मस्त त्याच्या आवडीचं काहीतरी बनवते. त्यानंतर इथे हॉस्पिटलमध्ये सागर म्हणत असतो, हे काय करतोय मी, माझ्या खुशीत मी माझ्या सईला घरी आणलंय. ती जरी हर्षवर्धनची मुलगी असली तरी लहानपासून मी तिच्याजवळ आहे, मी तिच्या डोळ्यातलं पाणी पुसलंय, माझ्या घरच्यांनी तिला मोठं केलंय आणि हे रिपोर्ट फक्त सत्य सांगू शकतात. पण सईचा आनंद हिरावून घेण्याची हिंमत माझ्यात नाहीये. नाही नाही नाही, मी हे चुकीचं करतोय, मी सईचा आनंद हिरावून घेऊ शकत नाही, मला हे करायचं नाहीये, असे आता सागर म्हणत असतो आणि स्वतःशीच रडत असतो. त्यानंतर इथे मुक्ता मनाशी विचार करत असते, काय प्रॉब्लेम झाला या माणसाचा, चिडखोर तर तो आधीपासूनच आहे, पण असा विचित्र का वागतोय, जेव्हा खरं समजेल असे का म्हणत होता तो, पायाखालची जमीन सरकेल. आणि तिला इंद्राचे बोलणे आठवते. इंद्रा ज्यावेळेस त्याला रडत सांगत असते त्यावेळेस सागरच्या डोळ्यातही पाणी आलेले असते ना. असं वाटतं या माणसाला खरंच सईचा राग येतो सावनीसारखा. पण कधी कधी असं वाटतं की याला एका बापाची काळजी पण वाटते तिच्याबद्दल. नेमकं काय प्रॉब्लेम आहे ना कळतच नाही. तरी ते सागर धावत पळत आलेला असतो आणि डॉक्टरांना म्हणतो, द्या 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 माझ्या मुलीचे सॅम्पल मला हवेत, मला नाही टेस्ट करायचे, द्या पटकन. डॉक्टर म्हणतात, अहो काय झालंय सागर कोळी, शांत व्हा, काय झालंय तुम्हाला नेमकं, ह्या घे. सागर डॉक्टरांकडून ते सॅम्पल घेतो आणि त्याकडे बघत बसतो आणि म्हणतो, मला नाही करायचे, माझ्या मुलीचे टेस्ट नाही करायचे. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सागर अतिशय दारू पिऊन सावनीच्या घरी गेलेला असतो आणि तो तिला म्हणत असतो, मी हे शोधायला आलोय, की आपली मुलगी ही सई आपलीच मुलगी आहे ना? तेव्हा सावनी बोलते, काय बोलतोय सागर तू, इथे दारू पिऊन आला एवढा, उगाच तमाशा करू नको, इथून चालता हो. आता मात्र सागर लगेच सावनीचा हात पकडतो आणि म्हणतो, खरं खरं सांग, उत्तर दे, मी माझ्या प्रश्नांची उत्तरं शोधायला इथं आलोय. आता मात्र सावनी खूप घाबरून जाते. ती लगेच मुक्ताला फोन करते. तेव्हा मुक्ता बोलते, सावनीच्या एवढ्या रात्री फोन का आला असेल? आता ती फोन उचलते. तेव्हा लगेच सावनी म्हणते, मुक्ता लवकर ये प्लीज, तुझा नवरा ना इथे अतिशय दारू पिऊन आलाय आणि खूप तमाशा करतोय, प्लीज लवकर ये. त्यानंतर आता मुक्ता सावनीच्या घरी गेल्यानंतर काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.